नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. कुलाचार ह्याबद्दल बऱ्याच लोकांना मोठा प्रश्न पडलेला आहे आणि खूप लोकांचा एकच प्रश्न आहे, आम्हाला आमची कुलदेवी माहीत नाही, मूळ गाव माहीत नाही, मूळ पुरुष सुद्धा माहीत नाही. हा व्हिडिओ व्यवस्थित बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. कुलाचार हरवतो आणि तो शोधावा लागतो हा गैरसमज डोक्यातून काढून टाका. जर कुलदेवता माहीत नसेल किंवा कुलाचारचं मूळ ठिकाण किंवा गाव माहीत नसेल तरी काळजी करू नका. जसा तुमच्यासोबत तुमचा पूर्वज असतो त्याचप्रमाणे त्याने मिळवलेला आकार म्हणजे कुलदेवी वगैरे त्याच्यासोबतच असतात. भवानी म्हटलं की तुळजापूरला जाऊन कुलाचार करावा लागेल असे पण काही नसतं. कुलदेवता म्हणजे कुलातील सर्व देवतांचा संच. त्यात कुलदेवी आली, कुलपुरुष आला, मूळ पुरुष आला आणि इतर संबंधित जोड देवता सुद्धा आल्या. कुळ आणि आचार याला कुलाचार म्हणतात. जिथे आपण तिथे कुळ आणि जिथे कुळ तिथे त्याचं आचरण करायचं. मूळ गाव सोडून ज्या गावात तुम्ही राहता त्या गावात जर तुमची वास्तू असेल किंवा वास्तुपुरुष असेल तर त्याच घरात गणपती वगैरे पूजत असाल आणि त्या गावात तुमचा पूर्वज येऊन किंवा तुम्ही येऊन 12 वर्षे लोटली असतील त्या गावाची ग्रामदेवता आपली देवी समजावी. आणि मूळ माहीत नसेल तर ज्या ज्या कुळातील मूळ पुरुषने ज्या देवीची भक्ती केली ती त्या कुळाची कुलदेवता. पण जर कुणाला आपली कुलदेवता माहीत नसेल तर त्यांनी मूळ मूळ मायाची आराधना करावी. मूळ माया म्हणजे ज्या मूळ तत्वापासून काली, लक्ष्मी, सरस्वतीची उत्पत्ती झाली, स्वयं साक्षात परमेश्वरी अंबिका म्हणजेच महालक्ष्मी. या मूळ मायाची भक्ती केल्यावर तुमची कुलदेवी कोणी असू द्या, तिचा आशीर्वाद आणि केलेल्या कार्याची फलप्राप्ती होते. आणि या मूळ मायेचं प्रतीक म्हणूनच तिच्या नावाने मंगल कलश स्थापन करण्यास सुचवले होते. हा मंगल कलश मध्ये तुमच्या कुलातील सर्व देवतांचा वास असतो. कलश मध्ये पाणी असते आणि मूळ तत्वाचा पाण्यामध्येच वास असतो. पाषाणपेक्षाही उच्च तत्व रूप हे कलशला मानलं जातं. या कलश समोर केलेली भक्ती कुलदेवी समोर बसून केलेल्या भक्ती समान आहे. या कलशावर केलेला अभिषेक साक्षात देवीवर अभिषेक केल्या समान आहे. तर या कलश समोर तुम्ही देवीच्या नावाने ओटीचा मानपान केला तरी तो मान्य होतो. कुलदेवीचं स्वरूप आणि मूळ पूर्वजांचं ठिकाण समजेपर्यंत किंवा काय तुळजापूरला, कोल्हापूरला किंवा वणीला जाणे शक्य होत नसेल तर तुम्ही मंगल कलश मध्ये देवी तत्व जागृत असून मंदिरातील देवी तत्व एवढीच ऊर्जा या कलशच्या ठिकाणी असते. तर कुलदेवीचं तत्व वास करत असते याची जाण असू द्या. आणि जिकडे सोहळे पाळणे शक्य नाही तिथे हा कलश स्थापन करू नये. शक्यतो गावी मूळ घरामध्ये तिची या स्वरूपात स्थापना करावी. कलश स्वरूपात जरी देवीची स्थापना केली तरी सर्व प्राप्त झाले असे होत नाही. म्हणजे तुम्हाला भक्ती करून आपला कुलाचार आणि घडी जोड करावी लागते. यासाठी प्रथम जी देवता जी यात महत्वाची असते म्हणजेच गणपती. प्रथम गणपतीला विनंती करू. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे आराध्ये मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. गणपती ही विद्येची देवता. कोणतीही गोष्ट प्राप्त करायची असेल तर प्रथम या देवतेकडे शरण यावं लागतं. त्याची भक्ती करून मग हळूहळू कृपा प्रसाद होण्यास सुरू होते. कारण गणपतीला सर्व देवतांकडून तसा आशीर्वाद प्राप्त आहे. प्रथम गणपती, तेव्हा मूळ पुरुष सामील होऊन स्वतः पुढाकार घेऊन कुलदेवीची छाया जोडून देण्यास आपली मदत करतो. जर कुलाचार पर्यंत पोहोचायचे असेल तर कुलतत्वाकडे गणपतीची आराधना करणे गरजेचं आहे. यासाठी अथर्वशीर्ष हे मुख्य साधन आहे. रोज एक वेळ आणि दर मंगळवारी 11 वेळा असा नित्य नियम असेल तर उत्तम. किंवा तोंडपाठ करा. घरातील लहान मुलाच्या ओठावर अलगद खेळले पाहिजे. मी सुद्धा माझा कुलाचारच्या शोधात होते तेव्हा अथर्वशीर्षवर विशेष लक्ष देऊन पुढे जात राहिले. गणपती स्तोत्र, शिवलीलामृत 11वा अध्याय 42 ओव्या, शिवस्तुती, कुंजिका स्तोत्र या साध्या सोप्या नित्य साधनेने कुलाचारच्या जवळपास जवळ पोहोचत गेले. तुम्हाला सुद्धा हळूहळू तुमच्या वास्तूमध्ये काय दोष आहे किंवा तुमच्या चुका काय आहेत, पूर्वजी काय दोष आहे या संबंधी अनुत्तरित उत्तरे तुम्हाला मिळू शकतात. किंवा मूळ गाव, मूळ देवता, तेच मूळ ठिकाण या संबंधी माहिती मिळू शकते. खूप लोक मोठमोठ्या विद्या साधना पैसे देऊन सिद्ध करून मिळणाऱ्या वस्तूच्या मागे धावतात. कधी पाहिले नाही असे मंत्र घेऊन त्याच्या मागे धावत राहतात आणि वाट चुकतात. पण यांना शिवस्तुती म्हणजे काय हे माहित नसतं. कधी अथर्वशीर्ष पण पाहिलेलं नसतं. ओम नमः शिवाय हा मंत्र लहान वाटू लागतो. शेवटी मी एकच म्हणेन, तुझं आहे तुझं पाशी, परी तू वाट चुकलासी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल किंवा माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.